संतोष पाटील महाविद्यालयात खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात साजरा. मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात सांस्कृतिक विभाग व आयसीसीच्या संयुक्त विद्यमाने आणि मार्ग फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुलींसाठी असलेल्या या कार्यक्रमात तळ्यात मळ्यात बादलीत चेंडू टाकणे आणि डोक्यावर ग्लास घेऊन चालणे हे मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मार्ग फाउंडेशनच्या समन्वयक सरदा गायकवाड व उषा कसबे उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे हे होते, तर प्रमुख उपस्थिती मार्ग फाउंडेशनच्या रूपा जावळे, तबस्सुम शेख, वैशाली देशपांडे, निवेदक अर्जुन चव्हाण यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत अंजली कोळी हिने बाजी मारत प्रथम क्रमांकाची पैठणी पटकावली, तर द्वितीय क्रमांक इर्शिता गायकवाड हिने पटकावत प्रेशर कुकर मिळवला. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी सर्वांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठी विभागाच्या डॉक्टर लतिका कट्टीमणी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, आयसीसीच्या अध्यक्षा प्राध्यापिका BS कोरे, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर JD Nadargi यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
तळ्यात टाका गे. हा, गेले का तळ्यात? हा, या तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.